लोखंडाचा, त्याच्यावर हे टावेल गुलाबी कलरचा
नेऊनी नेऊनी तांदूळ वगैरे भिजून घेतलेत हा का नाही, शिजून.
शिजवून.
आता मोठा तांदूळ नाही आणला आपण, फक्त सोयाबीन भात बनवतो मस्त सोयाबीन बिर्याणी हा ना. नेऊ
मोठा म्हणजे कोलमचा आहे तो.
कोलमचा सोयाबीन बिर्याणी. तर हे काय,
कांदा, टमॅटो, कोथिंबीर.
कांदा, टमॅटो, कोथिंबीर. आणि ही कोण आहे? ही नेऊ आहे, ही आहे.
नेऊ नाही मी,
मग कोण आहे?
गणेशची बायको आहे.
नाना लावली मॅच. आज सी एस के वर्सेस पंजाबची मॅच आहे नाना.
ए त्यात पारशी
इकडे दे, दे लवकर.
घ्या घ्या.
नेऊ सेम आता बिर्याणी सारखी बनवणार आहे.
सोयाबीन ना.
हम्म
सोयाबीन बिर्याणी.
हे काय,
कांदा.
कांदा,
तू तर म्हणली कांदा परतायचा आहे,
कांदा तेच मग
आताच परतलाय की
तळून घ्यायचा आहे रे.
वाव, किती भारी वास येतोय.
कांद्याचा वास आवडला याला. <laughs>
नानी, तुम्ही कैरी पण कैरी बिर्याणी बनवणार होते, काय आलं?
बनवू उद्या.
कैरी बिर्याणी पण जमते तुला? को बाबो,
कैरी बिर्याणी कोणालाच माहित नसेल,
नानी बनवा उद्या दुपारी.
मलाच माहित नाही तर त्यांना काय.
मी तुम्हाला दाखवते रेसिपी.
तुझ्याशी लग्न केल्यापासूनच मला माहित माहित होत चाललंय काय ना काहीतरी.
गणित तू काय नव्हता खात ना,
हम्म हे आणायला हो तुला
मी आल्यापासनं मी आल्यापासनं तरी सगळं खायचं शिकलाय. आता अगोदर अगोदर आहे ना म्हणून नुसतं दही भात खायचा.
कसला भात?
दही भात
नाही भेट
जरा कसा लागलाय बघ
दही भात पण नाही आवडत नाही मला, मी कधीच नाही खाल्ला अजून दही भात.
का बसला.
काय विचार मम्मीला, दूध भात म्हण, दही भात कधीच नाही खाल्ला मी.
हा दूध भात
क्रॉस बसले नाही उठे पातीलं.
क्रॉस बसलाय.
हा
मला घाम आलाय ना लय,
तुला घाम आलाय, घाम यायचा आणि पातीला काय संबंध?
सांगते हो.
सांगते का मला तू? मग असं सांग ना, मग मी ऐकेल ना.
खरंच क्रॉस बसले हे.
मग बघ की तुला नाही कळते बा बा हे करताना बनवताना.
नाही हो
हा आता बराबर आहे, थोडं आहे क्रॉस पण जाऊ दे, चालतं थोडंसं चालतं, जास्त नको.
मॅडम काजल वाली मुझे ना समझ मवाली.
ज्या दिवशी आम्हाला कंटाळा आला ना, चपाती भाजी भात बनवायचा, चपाती कालवण सुकी भाजी भात एवढं बनवायचं कंटाळा आला तेव्हा आम्ही बिर्याणी बनवतो, नाही तर सोयाबीन भात बनवतो.
<laughs> हे बघा सोयाबीन पण मस्त फ्राय केली तिने. काय नाही काय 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 नेऊ काय केलं हे
मॅरिनेट
मॅरिनेट केलंय.
म्हणजे ते दही, गरम मसाला, बिर्याणी मसाला, सोयाबीन मसाला, गोडा मसाला, लाल तिखट, हळद आणि कांदा मसाला.
हम्म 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 हम्म
आ दही सांगितलं का?
हा
दही, अद्रक लसूणची पेस्ट सगळं मिक्स करून ठेवले पंधरा मिनटं.
ओके. मॅडम काजल वाली मुझे ना समझ मवाली. वैतागली नेऊ दिवसभर काम करून करून. हा ना का नेऊ?
चुलीत जाळे का?
हाय की मग जाळ चुलीतच असणार ना, चुलीच्या बाहेर थोडी जाणार आहे जाळ.
चाव का तुला चाऊ?
हाय माकड न्यू मॅच लागली लवकर. मला ना मला टाईम नाही, मी आधीच सांगतो तुला. Match is very important for me.
पैसे भेटणार आहे का तुम्हाला तर?
मॅच बघण्यात चुकू नये.
ड्रीम इलेव्हन लावलं का?
लावले ना,
मला तर दाखवत नाही तुम्ही कधी ड्रीम इलेव्हनचे पैसे आलेले.
जिततच नाही तर काय दाखवू. <laughs> लय पैसे हारले मी ड्रीम इलेव्हन.
खरं?
मग काय जितलंच नाही मी.
असा कांदा कोणाला आवडतो?
तुलाच आवडतो तो कांदा बाबा, तूच खाते. कांदा पूर्ण करपून टाकलाय नाही तू,
करपून नाही, लाल भाजलाय.
लाल भाजलाय.
हे ना बिर्याणी वरतून टाकायचं कांदा
आता आपल्या सोयाबीन बिर्याणीच्या वरून टाकायचं मस्त असं नाही होतं म्हणते. आता आपल्याला कळणार नाही लगेच, बिर्याणी झाल्यावर बघू आपण कशी दिसती, टेस्ट कशी लागते ते. मीठ टाकाय विसरू नको, नाही तर सगळ्या बिर्याणीचं वाटोळं करशील.
थोडा. बाहेर खाऊन बघा राईस, मीठ लागतं का त्याच्यात?
हम्म टाकतोय.
लागते ना?
तुला काय वाटलं आळणी आहे का?
नाही, मी मीठ टाकलंय म्हणजे त्याच्यामध्ये मीठ लागत असेल त्याच्यात थोडा कमी टाकायचं.
नाही बराबर आहे, बराबर आहे.
राईस त्यांनी शिजून घेतला ना का? शिजून घेतलाय ना, म्हणजे आपला नाही शिजून घेतलं की मग शिजायची गरज नाही ना पडत, फक्त हे दम द्यायचा ना.
दमला. हम्म. सगळं शिकले तुम्ही माझ्याकडून.
मग आता टमॅटो कांदा सगळं परतून घेणार ते मस्त, हा ना. मला जमतं ना का न्यू?
माझ्या आहो सगळे शिकले.
मी सगळं शिकलो न्यूच्या नादाला लागून. न्यू आल्यापासून मला रोज मी
ही बिर्याणी आपली लगेच होणार आहे, कारण आपण चिकन नाही का शिजायला ठेवतो, तर हे शिजवायची गरज नाहीये.
हां फक्त थोडा दोन मिनटं दम दिला की झालं.
हा
ओके, बघूयात आपण आता कांद्याची मजा. कांदा टोमॅटो मस्त परतून घ्यायचे, हा ना. चुलीवर करते त्यामुळं हे ते काय बोलते का नाही त्या धूर.
दूर.
Hi guys.
आमच्या घरातलं कार्टून आहे, cartoon.
Hi.
Hi
Bye bye.
bye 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 निघा.
Bye bye.
<laughs> चालेल. मॅडम काजल वाली ना समज मवाली.
एक जणाची कमेंट आली, म्हणून तुझी बायको सुगरण आहे.
हम्म. हो का? मी नाही बघितली. तू कशी काय बघितली? तुझ्या तुला कमेंट आले चांगले तर लगेच बघते ना. <laughs>
मी सगळ्यांच्या कमेंट वाचते, कोण काय बोलतो कोण काय नाही. जर मला कोणी चांगलं बोललं तर मी त्यांना चांगला रिप्लाय देते, जर कोणी वाईट बोललं तर मी इग्नोर करते.
हा का? वाईट वाईट कमेंटवाल्यांच्या नादालाच नाही लागायची. काही काही लोकांची सवय असते.
एखाद्याला अशी घाण सवय असते की जो व्यक्ती चांगलं करतो त्याच्याबद्दल घाण बोलायची, कधीच त्यांचं चांगलं होत नाही.
हां, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, जाऊ दे. त्यांचं काम आहेत नावं ठेवायचं. हम्म. किती वेळ आता हे करणार तू? किती वेळ परतून घेणार?
टोमॅटो जोपर्यंत मॅश नाही होत तोपर्यंत.
तोपर्यंत मी काय करू? तोपर्यंत ओनली गप्पा, हा ना.
आई नाही ना शेतातून एवढे हे आणले वांगे,
काय वांग छोटेवाले मस्त उद्या कर,
उद्या मस्त वांग्याचं झणझणीत कालवण.
झणझणीत नाही मस्त. आपण एक ब्लॉग बनवू वांग्याच्या भाजी मस्त.
एक एका ताईने कमेंट केली होती की गणू प्रत्येक ब्लॉग मध्ये म्हणत राहतो नेहा वांग्याची भाजी छान करते छान करते, उद्या रेसिपी येईल.
ओके उद्या करू आपण. सोयाबीन आता सोयाबीन टाकायचं. सोयाबीन पण शिजून घेतले ना तू?
सोयाबीन शिजायची गरज नाही, भिजत घातले होते मी.
भिजत भिजत
हा
हो तेच बोलतोय का मी, भिजत.
डाळ भिजलं का?
मम्मी जेवून आली म्हणते, मग आता जेवणार नाही होय मम्मी. निघू केवढा भात झाला आहे, टाकलं होतं तांदूळ तू?
हम्म नाही मग मी म्हणलं होतं ना, मला अंदाज माहिती आहे सगळ्यांचा.
तांदूळ टाकला आपला, केवढं झालं ती?
मैं क्या आज खाना बना रही हूँ क्या?
तुला सगळं माहिती बाबा. तन्मय आवड झालं का रे? कोण
राणे खेळतोय.
खेळतोय होय? हा
पॉवर प्लेचा एक बॉल राहिला, राणेने पक्का आणली.
लय आणले होय.
नानाने पक्के हाणली
एक सिक्स चौकार,
मी घेतलाच नाही राणीला टीम मध्ये.
असं म्हणतो होता. नानाने पक्के हाणली. मी इकडची भाषा शिकले ना हो आता
हम्म थोडी थोडी
थोडी थोडी नाही, मी सगळी बोलते आता इकडची.
थोडी थोडी शिकली
थोडी थोडी नाही सगळी.
सगळी. हम्म
अजून एक चौकार आणला.
इकडे रे बाळ, चौका आणलाय ना, चौकाच्या तर्फे याच्यामध्ये थोडीशी पाणी टाक.
अरे अरे कोण टाकते बॉलिंग? कोण आहे?
झाले पॉवर प्ले.
इथं ग्लास आहे ना तनू, थोडस टाक, एकदम ओनली.
रणकी झाला टीमचा.
हा ए थोडस टाक बोललो होतं ना मी.
हे हळू टाक. अरे नको टाकू नेऊ,
किती पाणी झालं आता ते, एकदम नॉर्मल टाक बोललो होतं मी तुला.
त्याच्यातलं थोडस टाका.
नको टाकू नको टाकू सगळं.
धर तिकडे टाक आता बाहेर पाणी धर.
मसाला मिक्स करायचा होता रे तिला.
हा ना थोडस नॉर्मल टाक बोललो होतो म्हणून ग्लास घे म्हणलो होतो.
घ्या.
आता घे की लवकर भात बीत.
थांबा ना दोन मिनिट,
आता नेऊ कांदा पण परतला, सोयाबीन झाले भिजून मग.
थोडस तरी येऊ द्या ना भाजीला. तरी
तरी नाही माझी मॅच चालू आहे तिकडे, मला मॅच बघायची घाई झाली.
तरी आल्याशिवाय मजा आहे का कालवणला आणि बिर्याणीला?
हो, मॅच लागली. चल ग, माझी आवडती टीम आहे आज Chennai super king.
जा जा बघा मग.
Chennai super king, Chennai super king.
मला सोडून तर जाऊ वाटत नाही. स्वयंपाक बनवताना पण माग माग माग. चला घ्या ते,
मी नाही घेत.
ते घ्या ना इकडं तांदळाचं ते.
येलो येलो तेरा तांदूळ.
तुम्ही म्हणे पूर्ण नाही, केवढं झालंय राईस.
हा ना यार, मस्त शिजला. कच्चा दिसतो का नाही थोडा थोडा?
हम्म थोडं कच्चाच असतो ना मग, दमवर अजून शिजल ना तो.
हा हा, दम द्यायचा ना. लय बिर्याणी होणार ना.
उरती का बघा आता, हे खाणार किती जण आहे.
माझ्या बायकोच्या हाताला एवढी चव आहे ना, सगळे लोक खाऊन टाकते ना सगळे बिर्याणी. मागं भात कमी पडला, थोडा थोडा घेतला <laughs> माग अनुच्या बड्डेच्या वेळेस.
कधी हा कमी कुठं पडला हो, सगळ्यांना पुरून उरलाय.
हं आपलं वाटलं हे येतील म्हणून ना
कोण?
भाऊई.
हम्म
बरोबर का नाही? मी बरोबर सांगितलं का नाही? नेऊ तुला माहिती ना मला समजतं म्हणून.
थोडासा कच्चा आहे तो, दमवर होऊन जाईल.
दोघं नवरा बायकोनी ना.
काय
काय बोलून गेली? <laughs>
ते द्या इकडं, सगळं माझ्या नवऱ्याला मागते मी.
तुला काय कामच नाही, मला दमवायचे काम करते. बघा, आठ माणसं खायला आहे आणि केवढे बिर्याणी, केवढं सोयाबीन घेतले.
सोयाबीन भात म्हणून दिसला पाहिजे ना तो.
सोयाबीनची भाजी मस्त भाजीच खाऊशी वाटते नाही मला ह्याच्याकडे बघून.
भाजी काढून ठेवू का तुम्हाला थोडी?
नको बा, सोयाबीन भात समोर भाजी का क्या का नेऊ. थोडीशी काढून ठेव, भाऊ आला तर खाईन तो चपाती बरोबर सोयाबीनची भाजी.
भाऊ येणार आहे का हो? भाऊ येणार आहे? नाही, ते पातेलं घे, थोडीशी भाजी काढून ठेवते. सोयाबीन.
चपात्या आहेत ना?
हा
चपाती आहे रे, आला तर तो खाईन ना भाजीसोबत.
हा.
झालं.
तेवढीच लय झाली त्याला.
आता मग असं टाकून घ्यायचं खाली नेऊन, थोडंसं टाकायचं.
हम्म. राईस लागणार नाही म्हणून.
चिकन सारखंच करायचं ना सेम.
हां.
मोठं घ्यायचं ना कधी
हा
उलात ना,
मोठाच घे.
मोठं नाही आपल्याकडे, मोठं एक हे होतं काहीतरी झाड.
झारे आपण दोनच लर करणार, दोनच लर करणार तर.
हा दोनच लहर करणार. आली लहर केला कहर, लेअर लेअर बोलते त्याला, लेअर.
लहर लेअर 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 लेअर
मला वाटलं भातात टाकतो.
तीन लेअर होईल असं वाटतंय मला.
सोयाबीन लय होईन भातात, हा ना, म्हणून सोयाबीन भात. बघा नेऊची बिर्याणी काय सोयाबीन बिर्याणी बनवायची पद्धत. राईस लय होणार नेऊ, याच्या वर येईन नाही तर तो आता नाही ना फुगणार नाही ना आता तो. मग काय बघ
आता नाही फुगणार, आता फक्त जेवढं कच्चा आहे तेवढं शिजून जाईल.
बसन का पुरेल का ह्याच्यात? बस जास्त नको टाकू. माझी बायको माझी बायको मस्त बनवते.
मी मेल्यावर माझ्या गणूला लय आठवण येईल.
हम्म. तुला काय आंधलिंद्र सारखं बोलतो
नाही येणार का?
ते कर.
हम्म. म्हणजे मला असं खाऊ घालत होती, तसं खाऊ घालत.
बसन का नाही माझ्यात भात?
बस.
हा
ब्लॉग चालू आहे.
बोलतोय ना बाळा.
बस झाला आपला भात.
दीदीचं नाही चाललं आमच्या. नानी भात बनव, सोयाबीन भात.
दीदी तुला खायचं सोयाबीन भात?
हा, मी सांगितलं होतं काल नानी.
म्हणूनच ना आणि सोयाबीन भात मला घेतला. माझ्यासाठी तर कधी केला नाही.
मी नानीची लाडकी झाली आता.
हम्म
ह्याच्यावर नाही टाकायचं सोयाबीन, ह्याच्यावर नाही टाकायचं नाही सोयाबीन.
ती माझी लाडकी आहे ना, त्यामुळं नाही.
ओके,
त्याच्यावरती कांदा असं वाटते ना. आणि बिर्याणी आहे.
बिर्याणीच की सोयाबीन बिर्याणी.
सोयाबीन बिर्याणी
बिर्याणी नाही, असं वाटते चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी खायची तुला?
पुढच्या वेळेस रविवारी कर,
नेक्स्ट टाइम करू आपण.
संडे.
कलर नाही आणला, कलर आणायसाठी नाही रडत होती माझ्याकडे, पण मी आणला नाही कलर. हो खरंच मस्त वाटतं एवढं.
कलर आणला असता तर,
हे जे सुंदर दिसलंस
कलर असता तर अजून छान दिसली असती माझी बिर्याणी, पण माझ्या नवऱ्याने नको म्हणला कलर. आमचे कलर संपले होते.
आता फक्त दम द्यायला ठेवायचं, मग आपला भात रेडी, मग आपली बिर्याणी सोयाबीन बिर्याणी रेडी. मग मस्त खायची, झोपायची. तेल का सोडतात का वरून? तेल टाकतात का भातात?
सॉफ्ट सॉफ्ट होतो राईस.
सॉफ्ट होतो का? ठेवलं झाकून आता नेऊन थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवतो आमची बिर्याणी. आता फक्त दम द्यायला ठेवणार, झाली आपली बिर्याणी.
ते का नानी?
दम चांगला बसण्यासाठी कळशी ठेवली त्याच्यावर.
मित्रांनो कशी वाटली तुम्हाला नेऊची बिर्याणी?
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि उद्या वांग्याची भाजीची रेसिपी येणार आहे, बघायला विसरू नका.
आणि न्यूची काय काय बोलली परत बोल ना.
उद्या वांग्याची भाजीची रेसिपी येणार आहे, बघायला अजिबात विसरू नका.
आणि बिर्याणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.